नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूर बाजारामध्ये. बाजाराचा वार आहे मंगळवार. बाजाराला तालुका जिल्हा बीड. बीडपासून पंधरा किलोमीटर अंतर आहे सरासरी. गेवराईपासून पंधरा किलोमीटर अंतर आहे. बाजार प्रत्येक मंगळवारी भरल्या जातो मित्रांनो. आपल्या चॅनलवर जर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना तर पेजला देखील फॉलो करा. काय सांगितले तर तांबड्याचे?
तांबड्याचे एक्कावन्न.
एक्कावन्न सांगायला.
हम्म.
चार दात.
वासरू बी सगळ्या गॅरंटी.
कामाला बिमाला सगळ्या बोलत.
चार दात.
बर, त्याचे ते बी चार दातच आहे.
त्याचे साठ हजार.
त्याचे साठ हजार. त्या जोडीचे?
हे चार सहा.
चार दात, सहा दात.
हा, एक पंधरा.
त्यांचे किती? त्यांचे एक लाख पंधरा.
हे सात हजार.
सहा सहा दात. त्यांचे किती?
एक पंचवीस.
एक पंचवीस. त्या बैलांचे?
हे तीन साडेतीन टनाला चढून आलेले बरोबर गॅरंटी.
साडेतीन टनाला चलून आलेले आहेत.
जेवण कोणी करू.
किंमत?
किंमत त्यांची काय एक दहा सांगायला, शेंडे लावून देऊ.
ठीक. त्यांची एक कितीला विक्री झालेली?
एक साठला दिले.
बर, ह्यांची लावा.
मला
बैलच माझे येत, मग व्हिडिओ नको काय काढायचा?
मला विचारायचं काम आहे ना.
बोला बोला बोला, ते बोलते. थोडं खालीवर थांबलेले आहेत बरं का मित्रांनो, नाही तर बैल लहान मोठे नाही तर. हो, चालताना बघा आता बरोबर माप. आणि दाताला कड दातावर आहेत मित्रांनो. बत्तीसशे साडेतीन टनापर्यंत चाललेले आहेत. गाडीला एक खांदी चालते, अवताला दोन्ही खांदी चालते.
आता पायाला एकदम क्लिअर कट, गोम भावरा काहीच नाही. व्यापारी यांचे किती किंमत किती यांची?
यांची एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव हजार सांगायला, व्यवहारात कमी जास्त होईल.
हा, सांगायला म्हणजे यावर झाला त्यांचा एक्क्याण्णव दिले.
दिलेत एक्क्याण्णव ला. व्यापाऱ्यांनी का शेतकऱ्यांनी घेतले?
व्यापाऱ्यांनी.
व्यापाऱ्यांनी घेतले. हे इकडचा तांबडा
हे छत्तीस हजार.
छत्तीस हजार. दातावर दाताला कसा आहे?
हा, सहा हजार, सहा हजार.
दाताला सहा दात आहे का? हे तुम्हीच आणले का बाहेर खाली?
नाही नाही नाही, बारकाले शेतकऱ्यांनी घेतले.
बर बर, सांगा नंबर.
त्र्याण्णव बावीस एक्क्याण्णव त्र्याण्णव त्रेचाळीस.
हम्म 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 ठीक.
हे यांनी घेतली वस्तू पळायला यांचं घ्या.
कितीला घेतली हो?
हा बोल, न्यूज मध्ये जातो ना, बोल ना त्यांना.
सतरा हजारला घेतली. काय गाबन बिबन नाही, अशीच घेतली.
दोस्त आहे आमचा, घ्या जरा चांगला.
घेतले घेतले. उद्या भारत अय भारत भारत यांचे किती? यांचे किती?
पंच्याण्णव.
बर, दाताला
कडदात करतेत.
दोन्ही बी.
हा,
आज किती आणले?
दोनच आहेत आज.
बर, सांग नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याऐंशी पासष्ट अठ्ठ्याहत्तर.
नानाने आणले नाही का आज?
नानाचे काय दोन तीन आहेत ना.
अ नाना नाना, याची किंमत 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 सांगा याची. बर, दाताला चार दात. जुपणे जपणे
असं आहे का?
ते एक खोंड नव्वदला. दातावर कसे येते? हा, सहा सहा आहे. तेवढे तीनच आणले. सांगा नंबर.
अठ्ठ्याहत्तर वीस त्र्याऐंशी एकोणतीस शहाण्णव.
हम्म किती यांचे? हा, पासष्ट. जुळलेले आहेत का?
सहा चार
सहा दात, चार दात. जुपणीला पक्के आहेत?
पक्के दोन्ही खाली.
तांबडे तुमच्यावाले आहेत काय? त्यांचे किती? हा, नंबर सांगा, नंबर सांगा. चल.
सत्त्याण्णव पासष्ट सव्वीस एकोणसाठ चोपन्न.
हा,
जाते कसे?
काय ना, दातावर कसे ते? जाऊ दे, एकदा एकदा जाऊ दे बाहेर. आण माघारी, माघारी आण.
बाहेर आलेलं नाही.
ट्रॅक्टर. काय यांची सांगायला?
हो, मोर हो.
काय सांगाय म्हणलं?
हं?
सांगाय काय?
दोन लाख दहा हजार.
दोन दहा. दाताला नवटे जुळक आहे.
हा, नवटे जुळत आहेत.
सगळ्या बोलीत?
सगळ्या बोलीत आहेत. मार्केच्या कामाच्या शिवळ धरली काय झालं.
सगळ्या बोलीत आहेत. बर, आणि ह्यांचे काय सांगतात? हे कसे आहेत दाताला?
ते दाताला सहा सहा दात.
ह्यांचे काय सांगाय?
त्यांचे एक लाख वीस हजार.
दात दा
बालाजी शंभर पण नका देऊ तुम्ही. मार्केच्या, शिवळाच्या, कामाच्या सगळ्या बोली.
अ, किती किंमत किती त्यांची? पंच्याहत्तर हजार. फुल गॅरंटी देत सगळ्या. ते पुढच्यांची?
तुला घ्यायचे त्यांची एक दहा, एक दहा, चारी ते बी द्या.
असं आहे का? त्यांची एक लाख दहा, त्यांची एक लाख दहा. नंबर सांगा. पंच्याण्णव अकरा अठ्याहत्तर बावीस नव्वद.